नमस्कार, मी राजेश पाटील, Hridaysparsh let's explore the society या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. आज तुमच्याशी संवाद साधण्याचा उद्देश आपल्या लक्षात आलाच असेल. आज आषाढी महिन्यातली पौर्णिमा, अर्थात जी देशभर मोठ्या उत्साहात साजरी केली जाते गुरुपौर्णिमा या उद्देशाने. गुरु प्रत्येकाच्या आयुष्यात एक लहान मोठा गुरु असतोच, परंतु आज या गुरुपौर्णिमेच्या दिवशी मी तुमच्याशी जरा वेगळ्या दिशेनं चर्चा करणार आहे. गुरु म्हटला की तो एखादा माणूसच, एखादी व्यक्तीच असावी असं आपण गृहीत धरतो, पण नक्कीच लहानापासून मोठ्यापर्यंत किंबहुना मोठ्यांपासून वृद्धांपर्यंत कुठल्या ना कुठल्या अवस्थेमध्ये माणूस कोणाला तरी गुरु मानत असतो, त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो आणि हा आजचा दिवस कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. मी सुद्धा लहानपणापासून इथपर्यंत पोहोचताना ज्या ज्या गुरूंचं मला वास्तव्य लाभलं, ज्या ज्या गुरूंचं मार्गदर्शन लाभलं, किंबहुना मित्ररूपी गुरु असतील, कौटुंबिक रूपी गुरु असतील, समाजातले विविधांगी गुरु असतील, ह्या सर्व गुरूंच्या प्रती मी सद्भावनेनं कृतज्ञता व्यक्त करतो. हा अनोखा प्रवास ज्या ज्या व्यक्तींमुळं सफलतेकडे चालू आहे त्या सर्वांच्या प्रती मी नम्र शुभेच्छा, नम्र कृतज्ञता व्यक्त करतो. पण मित्रांनो, फक्त सजीवाकडूनच आपण खूप काही शिकतो का, किंवा चार भिंतीतच राहून ह्या गुरूंकडून आपण काही शिकत असतो का? नव्हे, निसर्गातल्या प्रत्येक घटकाकडून आपण काही ना काही शिकत असतो. तुम्ही जर पाहत असाल तर एका रांगेमध्ये जाणाऱ्या मुंग्यांकडून आम्ही शिस्तीनं कसं चालावं, कसं वागावं हे शिकत असतो. गाय, बैल किंवा यासारखे जे प्राणी जंगलामध्ये राहतात त्यांच्यावर एखादा हिंस्त्र प्राणी जेव्हा अटॅक करतो, वाघासारखा, सिंहासारखा, तेव्हा त्यांचं जे एकत्र येण्याची वृत्ती आणि ते एकत्र येऊन त्याच्यावर जो अटॅक करतात ती वृत्ती आम्हाला त्या प्राण्यांकडून शिकायला मिळते. वटवृक्ष घ्या, जो अनेक वर्ष जिवंत राहून मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देऊन अनेकांना आपल्या सावलीमध्ये सामावून घेतो, तो वटवृक्ष आम्हाला खूप काही शिकून जातो. खळखळ वाहणारी आमची नदी घ्या, ना जात बघत, ना पात बघत, ना धर्म बघत, प्रत्येकाला आपल्या त्या पाण्यामध्ये सामावून घेते, प्रत्येकाची तहान भागवते. एवढंच नव्हे तर त्याच पाण्यापासून अनेकांचा जीव वाचतो, अनेकांचे सजीव असतील, वनस्पती असेल, प्राणी असतील, आपलं स्वतःचं जीवनमान उंचावत असतं. म्हणजे मला एवढंच सांगायचं की केवळ सजीवाकडूनच नव्हे तर निर्जीवांकडून सुद्धा कळत नकळत आम्ही अनेक गोष्टी शिकत असतो. त्यांच्याप्रती सुद्धा आजचा हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले असते जे आम्हाला संघर्ष शिकवतात. अनेका अनेकां वर्षांपासून आज 350-400 वर्षानंतर सुद्धा एक जगण्याची उमेद आम्हाला छत्रपती शिवरायांचे गडकिल्ले शिकवतात. एवढंच नव्हे तर ज्या स्त्रीरूपी भगिनीला आज या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम आमच्या माई सावित्रीबाई फुलेंनी केलं, ती सुद्धा आज आपली या देशाची एक महान गुरु ठरते. या देशाचे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam, ज्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केवळ एक ट्रंक संपत्ती कमावली, त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला खूप काही शिकायला मिळतं. एवढंच काय तर भारत आज जगाच्या पाठीवर मजबूत लोकशाही राष्ट्रप्रधान म्हणून वाटचाल करत असेल तर त्याचं श्रेय आमच्या भारतीय संविधानाला जातं. त्या भारतीय संविधानाचे मुख्य आधारकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सुद्धा या देशाचेच नव्हे तर जगाचे वैश्विक गुरु ठरतात. अशा कळत न कळत असंख्य महापुरुषांनी आम्हाला जगायला शिकवलं, उभं राहायला शिकवलं. त्या महापुरुषांच्या प्रतीसुद्धा आजचा हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे.
आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्त जग जिंकण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती उराशी बाळगणारे जे जे ध्येयवादी तरुण असतील, तरुणी असतील, व्यक्तिमत्व असतील, त्या सर्वांना या गुरुपौर्णिमेच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो. हा माझा तुमच्याशी थोडासा हितगुज साधण्याचा प्रयत्न आहे. हा शब्दसेतू तुम्हाला पटत असेल, आवडला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. Hridaysparsh let's explore the society YouTube channel subscribe करा, लाईक करा, शेअर करा. तूर्त थांबतो, पुन्हा एका अशाच नवीन विषयाला घेऊन भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, जय संविधान.